ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सततच्या पावसाने कोबी पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, औषध फवारणीची शेतकऱ्यावर वेळ. बदलते वातावरण व सतत पडणाऱ्या पावसामुळे कोबी पिकावर किडीसह रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
रोगाच्या प्रादुर्भावाने अक्षरशः महागडी औषधे फवारण्याची वेळ कोबी उत्पादक शेतकऱ्यावर आली आहे. तरी सरकारने भाजीपाल्याचे दर स्थिर ठेवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे.
माझं नाव रामदास वसंत लोखंडे, राहणार देवरगाव, तालुका येवला. मी 2 एकर कोबीची लागण केलेली आहे. पण सतत बदलत्या वातावरणामुळे बुरशीनाशके, कीटकनाशके अतिप्रमाणात मारायची शेतकऱ्यावर वेळ आलेली. त्याच्यामुळं खर्च भरमसाठ झालेला आहे. त्या दृष्टीनं शासनाने निर्णय व्यवस्थित घ्यावे आणि भाजीपाला मार्केट स्थिर ठेवावे ही शासनाला विनंती आहे शेतकऱ्यांची. आणि अवकाळी पाऊस जास्त झाल्यामुळं मका, बाजरी, सोयाबीन या पिकांचा उपळून गेलेले रानं याचे तात्काळ पंचनामे करावे अशी शासनाका आमची प्रार्थना आहे.
दीपक रमेश लोखंडे आहे. मी साबरवाडीत राहतो. आम्ही या ठिकाणी 2 एकर कोबी पिकाची लागवड केलेली आहे. सतत बदलत्या वातावरणामुळे आळी व करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. सततच्या क्लायमेट बदलामुळे आम्हाला बुरशीनाशके, कीटकनाशके अतिप्रमाणात वापर करावा लागत आहे. त्यामुळे उत्पादन खर्चही निघणं अवघड झालेला आहे. त्यामुळे सरकारने भाजीपाल्याचे भाव स्थिर ठेवावे ही सरकारला आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे.